नमस्कार मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी मोठी आता आनंदाची बातमी आहे. केंद्र सरकारकडून शेतकऱ्यांना मोठं गिफ्ट मिळणार आहे. एक कोटी शेतकऱ्यांना मिळणार आहेत वीस हजार रुपये डायरेक्ट तुमच्या खात्यामध्ये वीस हजार रुपये जमा होणार आहेत. ही नवीन योजना आता शेतकऱ्यांसाठी आलेली आहे. कोण होणार पात्र, फॉर्म कसा भरायचा आहे, पंधरा हजार गावांचा याच्यामध्ये समावेश असणार आहे. लक्षात घ्या, महत्त्वाची बातमी आहे, शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. वीस हजार रुपये तुमच्या खात्यात येणार आहेत. आपण पुरावा सुद्धा पाहणार आहोत की कसं काय आहे, सगळी काय बातमी आहे, व्यवस्थित डिटेलमध्ये माहिती आपण पाहणार आहोत. तर सर्वप्रथम आपल्या चॅनलवर आला असाल तर चॅनलला आधी सबस्क्राईब करा. आम्हाला माहिती आहे की तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडतात, परंतु तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरून जाता. लक्षात घ्या, केंद्र सरकारकडून अतिशय मोठं गिफ्ट आता शेतकऱ्यांच्या याच्यात येणार आहे. तुम्ही बघू शकता फार्मर स्कीम आता नवीन शेतकऱ्यांसाठी केंद्र सरकारची नवी योजना आहे. शेतकऱ्याच्या खात्यात येणार वीस हजार रुपये. लक्षात घ्या, वीस हजार रुपये आता शेतकऱ्याच्या खात्यात येणार आहेत. एक नवीन योजना आहे तर केंद्र सरकारनं आपल्या शेतकऱ्यांसाठी आणलेली आहे. आता डिटेलमध्ये माहिती आपण पाहणार आहोत, फक्त व्हिडिओ संपूर्ण पाहावा एवढीच विनंती. केंद्र सरकार शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी आणि त्यांच्या आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी सातत्यानं नवनवीन पावले उचलत आहे. आता शेतकऱ्यांसाठी आणखी एक मोठा निर्णय घेतला जाऊ शकतो, ज्यामुळे त्यांचं उत्पन्न वाढू शकतं. आणि या योजनेसाठी लक्षात घ्या, या योजनेची तिथं हे झालेले आहे, पैसेसुद्धा त्यासाठी योजनेसाठी त्याची अंमलबजावणी सुरू झालेली आहे. तर बघा, केंद्र सरकारच्या शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी आणि त्यांच्या आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी सातत्यानं नवनवीन पाऊल उचलत आहे. आता शेतकऱ्यांसाठी एक मोठा निर्णय घेतला जाऊ शकतो, ज्यामुळे त्यांचं उत्पन्न वाढू शकतं. यावेळी सरकारनं शेतकऱ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी नैसर्गिक शेतीला चालना देण्याचे नियोजन केले आहे. लक्षात घ्या, नैसर्गिकरित्या आता शेती चालणार आहे, त्यासाठी शेतकऱ्यांना ही वीस हजार रुपये त्यांच्या खात्यात जमा केले जाणार आहेत. कसे केले जाणार आहेत, काय आहे सगळी प्रोसेस आपण पाहूयात. लक्षात घ्या, केंद्र सरकारने नॅशनल मिशन फॉर नॅचरल फार्मिंगला मान्यता देण्याचे संकेत दिले आहेत. हा प्रकल्प देशभरातील सात पॉईंट पाच लाख हेक्टर जमिनीवर राबवण्यात येणार आहे. या मिशनसाठी अंदाजे पंचवीसशे कोटी रुपयांचा खर्च येणार असल्यानं त्यामध्ये या योजनेअंतर्गत एक कोटी शेतकऱ्यांना लाभ मिळण्याची तिथं शक्यता आहे. लक्षात घ्या, एक कोटी शेतकऱ्यांना लाभ मिळणार आहे. सात पॉईंट पाच लाख हेक्टर जमिनीवर हा प्रोजेक्ट राबवला जाणार आहे. कुठला? National mission for natural farming हा इथं प्रोजेक्ट आहे, नैसर्गिक शेती थोडक्यात. पुढे बघा, या योजनेअंतर्गत सरकार थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात प्रोत्साहन पाठवेल, म्हणजेच पैसे पाठवेल, ज्यामुळे भ्रष्टाचार आणि मध्यस्थांची गरज राहणार नाही. ही रक्कम थेट लाभास्तरण म्हणजे डीबीटीद्वारे शेतकऱ्यांच्या अकाउंटला पोहोचेल, ज्यामुळे त्यांना तात्काळ लाभ मिळतील. या योजनेअंतर्गत सुमारे पंधरा हजार गावांना याचा लाभ मिळण्याची शक्यता आहे. लक्षात घ्या, सगळ्यात महत्त्वाचं, जय जवान, जय किसान, जय विज्ञान आणि जय संशोधन या मंत्राने शेतकऱ्यांचं कल्याण शक्य आहे, असा विश्वास पंतप्रधान नरेंद्र मोदी व्यक्त नरेंद्र मोदी यांनी व्यक्त केला. आणि शेतकऱ्यांची आर्थिक स्थिती पाहून सुधारण्यासाठी सर्व उपाययोजना कराव्यात आणि त्यांना सर्वतोपरी मदत करावी यावर सरकार नेहमीच भर देत असतं, असं त्यांचं म्हणणं आहे. आणि ही योजना लवकरात लवकर चालू होणार आहे, लक्षात घ्या. याचा फॉर्म लगेच निघणार आहे, त्यासाठी ह्या अपडेट आपण लगेच व्हिडिओवर देत असतो. तर ह्याचा फॉर्म कधी निघणार आहे हे कधीही सांगू शकतो, उद्यासुद्धा फॉर्म निघू शकतो. त्या अपडेटसाठी तुम्हाला एक काम करायचं आहे, आपल्या चॅनलला आधी सबस्क्राईब करायचं आहे, लक्षात घ्या. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन म्हणजे घंटीचं बटन दाबून ठेवा, म्हणजे मी जसं अपडेट आलं तसं तुमच्यापर्यंत नक्की पोहोचवेल. परंतु ही योजना एकदम मस्त आहे, नैसर्गिकरित्या आपल्या शेतकऱ्याला तिथं शेती करता येणार आहे. वीस हजार रुपयांचं अनुदान तिथं सरकार मोफत देणार आहे, तुमच्या डायरेक्ट बँकेच्या खात्यात येणार आहे. तुम्हाला मी आता दाखवलं आहे बघा, स्क्रीनवर बघू शकता तुम्ही, डायरेक्ट तुमच्या अकाउंटला वीस हजार रुपये, तुमच्या गावाचा सुद्धा यात समावेश असू शकतो. त्यामुळं कुणीही टेन्शन घेऊ नका. जशी काही अपडेट येईल तसं आपल्या चॅनलवरती दिली जाईल. त्यासाठी फक्त चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन म्हणजे घंटीचं बटन दाबून ठेवा, म्हणजे तुमच्यापर्यंत लगेच व्हिडिओ पोहोचतील. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेतकऱ्यांसोबत हा शेअर करा, कारण हे स्कीम माहीतच नसतं, लक्षात घ्या. आधी स्कीम माहीत असणं गरजेचं आहे. त्याचा फॉर्म कुठे भरायचा आहे, काय भरायचा आहे हे मी सांगेल, फक्त आधी माहीत तरी पाहिजे. किती जणांना माहीत होती बघा, कोणालाच माहीत नसेल ही स्कीम. आत्ता स्कीम चालू झालेली आहे, कालच ह्याची परवा दिवशी याची जवळपास याची मंजुरी आलेली आहे. तर ही तर शक्यता लवकरच आहे की फॉर्मसुद्धा निघतील, जसं निघेल तसं आपल्याला कळवण्यात येईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.